सो आमची आज सकाळी सकाळीच लावणी असते आणि आम्ही लावणीक चाललो. या साईडीक आई आणि या साईडीक येता काकी. आणि माझ्या डोक्यावर असा वजा शिना येऊ नक्की रस्त्यान जाऊचं आणि डोक्यावर.
ही आंबे हळद हा. आंबे हळद म्हणा आणलेली होती, पण तो झालो कच्च. त्याच्या कानात पानात मस्त सुंदर दिसतात, हळदीसारखी
हे रस्त्याकडे गेला आणि तो कुठे गेला?
भारीच वाटतात.
आई व्हिडिओ करता म्हणजे लावलेली होती.
हम्म
कोण लावलेली?
सरनर होता नाही.
मी म्हटलं रान हळद दिली आहे का काय ती.
ही हळद बघा, बघण्यासारखी पानं इली.
पाना पाना बघितली.
जर खाऊची असली असती तर इली नसती,
हळदीसारखी पान असेल.
हो.
पण ती आंबे हळद म्हणून तिका ओळखली जाता.
किती?
पण हा तो नक्की आंबे हळद हा का कचरा काय माहिती.
वास तर आंबे हळदीसारखं येतं त्याचा.
आंबे हळद असा
आंबे हळद असली तर विकणार असती इतके.
पाना बिना
पानं विकूक बरी असत, पण बरोबर नाही वाटणार आता.
पाना बिना बघ.
असं आणि एकदा पातळ केलो काय गे मैरान करतो म्हणून.
असे आपले हम्म करून बघू ह्या पानांचे पातोळे ना कसे जातात ते, आंबट जातात काय गोड जातात.
हम्म काय माराक जायचं नाही लोक खातात.
वास तर चांगला.
चला आई हर दाखव.
वास वास बरी आता.
गेल्या वर्षी आम्ही त्याच कोपऱ्यात ना तुमका भात कापताना दाखवलेलं. आता आम्ही त्या कोपऱ्यात लावणी लाव गेलो. माझे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्या कोपऱ्यात भात कापताना. आम्ही तिघाच जण होतो, आई मी आणि पप्पा, तिघा जणांनी भात कापलेलो ह्या कोपऱ्यात. तर आता माझे असं हजार सबस्क्रायबर, हजार प्लस. तर ह्या कोपऱ्यात आम्ही जातो.
वाज येता
अरे
हा घेऊन बघ काकी वास येता काय.
पानाचा वाज येता.
ती जुनी असं, कारण तुका अनुभव कळतलो. ती बघ, त्यातला एक पान घे.
काकी कडे हाताक गावता.
काकी बाबडी शा- शांत साधी स्वभावाची असल्यामुळे.
काकी पुढे जायचंय. काकी ये पाहायचा
ही बा काकी, इसं तुका हातीक गावासारी पानं.
हे हे रस्ता कुठे गेला आणि तो कुठे गेला?
ही बा इसा हळदीची पानं बघ.
हीच ती
आपण नाही तर करंजा करून बघ मोदक.
कर मग.
बघ वास घे,
ये वास घेऊन बघ ती.
मग हळदीसारखं येतो ना मग.
बघ ना. इलो तर तुका मोदक करून घालूया. तर काकी पोळ्या करून घालू होय.
अगे हळदीसारखंच येता.
होय ना, बघ होय गो हळदच ती.
हम्म तुमचं का तुमचं का हळदीसारखं वास.
आम खणू होई आणि इकू होई.
होय होय.
आई आई अडीचशे रुपये किलो, अडीचशे रुपये किलो.
अडीचशे आमका पन्नासान दिल्यान तरी बस झाली.
विचार घेतास काय?
<laughs>
आता ती झाला मग सगळं.
हा बी झाला, पण आपण लावली असती तर ती हळद इतकी झाली नसती.
ब्लॉगर आई, ब्लॉगर आई.
<laughs>
बघा ताई आणि आधी झिली आणि आई आता आतमध्ये चालली आहे चिखलात. ह्योच कोपरा जेव्हा माझे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आणि माझी तब्येत पण डाऊन होती. भिजताय बघा, पाऊस इलो मोठो डोंगरातून आणि काकी इली. आता बाहेरच ठेव काकी, हायच ठेव, हाय ठेव. कागद घाल आधी, भिजतलो. चला पटपट आपण काम करून घेऊया, पाऊस इलो नंतर व्हिडिओ करूया.
हे बघा आईन ताईन आणि त्या काकीन लावणी स्टार्ट केलं ना, आणि मी कोके निवडीत रवले. जाताना दाखवते किती कोके गावले ते. काकी कोके सांगलेलं निवडूक तुका, निवडूक नाही मा गावाकच नाही. मेरेच्या बाजू खूप कोके आहेत. झरो आहे सून पाणी पिऊ शकताय झऱ्याचा.
आली आता पोरगी होती. गवसांचे या ना आजी ना ती
मी आता कोके धरतले, ताई लावता.
ती ह्यांची बहीण कोणती आमच्या यांच्या
नाही ठेवले इथे आताचे कोके.
आते बहीण मामा बहीण आते बहीण तिका लोभ होतो भावांचो. दहा पंधरा दिवसांनी झाला तर धावत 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 ती येणी जाय मावा
बॅग पिशवी आणूक सांगले, ते पिशवीत ठेवूया कोके. झरो बघा
काका होते तर वर्षातून एक साडी
त्या बावडीचं पाण्याची अशी बावडी आहे वर. कोके निवडूया, कोके कोके
सख्खी आते तर तेवढी इंदिरल्यात दिली होती परबांच्या आते बहीण बापाची ती आते गो पप्पा करून बघू
करून आई काय जाणार नाही, पानांका का आता विषारी तर नाही येत.
पातळ करू वास येता गो हळदी सारखो बघ
पातळ करूया, पातळ करून बघू काय नाही.
असं माका आता हळदच जाते कोणा कळली नाही.
पंगेराच्या पानात खातो, ह्याच्यात खोका आला. आई किया पुढच्या वर्षी बिझनेस करूया, बिझनेस.
आंबे का इतकं जागो ना साफ करू जायत नाही. अशी साधी आपली गावठी हळद लागू जायचं चारच पोते हळद जाऊ ना ह्या सगळा काढू काय
हम्म काढू गय आणि लावू गय. काकी पाना घेती पातळ करूया. <laughs> काकी बिचारी हसत राहता.
ते ऐकूक नाही.
आणि कुठून निघली तर कोणाक कळता.
अरे कोणीतरी कुठून बघली या तिला.
हम्म कांदे हत गे.
हम्म आंबे हळद काय काय ते म्हणून बघलं नसेल एकदा.
हम्म
आंबे हळद हळदीक दर जाम
बंजाऱ्याच्या पानात सुद्धा करतात पातळ.
बा दादा
हम्म पंगेरचे बरं लागतो.
त्याने इथले पैसे घेतलेले आणि हे करू.
लावून वगैरे झालेलं असतं. आईसोबत मी इले बाजूच्यांच्या घराकडे, त्यांच्या झाडं तोडली आणि त्यांनी उचत जात उजू करतात परत मरे.
बिचारे रेडे. आम्ही लो चिबडणी लाव, हे सगळे चिबडणी घेऊन इलय मी बादलीत भरून. ताई आणि मी चपला शिवाय गेले, सवय झाली म्हणा झाला, नाही तर हा ह्याच्यावर लाव्यात चिबडणी ह्याच्यावर.
नंतर शाळा घालू तुका
हो जगतले. चल दोन दोन लावूया. बादलीसून कशा आणलंय सा? खूप आणलंय म्हणा, दिसतले ना आराटतले म्हणून. एवढी सगळी रोपा घेऊन इलय मी काकाकडून आमच्या चिबूड लावू. बिझनेस पुढे जाणार बिझनेस करतलो चिबूड इकूचो. हे काय आवडणार नाही चिबूड.
घेऊन चल वर घेऊन घेऊन चल ना
घेऊन चलते, कागद घे अंगार, भिजा जाताला. ए बाजूक रो टॉम. अरे चिबड्यांवर पाय दिलंस तू. उठ. ते बघा त्या काकाकडून मी झाडा घेऊन इले, काका काहीतरी जाता
आमचे
तोंडार पडशील. दोन दोन लावतो ना घर, मी देते तुका दोन दोन.
खाली जाता होल पण.
जाऊ देत ते तुला आपणच. हे घे. ओ कागद घे, भिजा नको बाई, ताप बीप ये, कोरोना येतो परत.
कागद.
हे बघा ही असं चिबड्याची अळी काकानं रुजवून काढलेल्या आणि जळक्या भागावर. हाडी काकाच्या कुत्र्याक मारलं. टॉमी घराक जा. घे. अळ्यांनी लावून झाली आहेत आमची. आता आंबे बघूक जातो आम्ही.
काच कशी पडली
गेल्या वेळेस पण माझ्यासोबत आंबे बघूकच गेले मी.
काय गो?
हां वाऱ्यान काच पडली आहे यासाठी आडवी झाली वाऱ्यान.
काच
बघूया आंबो भेटता काय.
दोन पडले
काजी दिलो आमची, आम्ही सगळी काजी आहेत आमच्याकडे. कितीदा तरी व्हिडिओत दाखवले काजी. है ना. इकडे काहीतरी काम चालू आहे, शाळेचं चालू केलं नाही वाटतं काम.
प्लेन जागा ऐकलं, प्लेन जागा.
शाळेचं काम चालू करू गेले आहेत कामदार. अगो हो लावूया. चलो. हे बघा आधीच आमचे ढेपले केलेले होते, चारी दिले तर चार वाढली त्याच्यावर, त्याच्यावर बिये घालतलो.
कळडातच रुजान येतले पटकन.
रुजा नेऊन द्या मग नजर बघ गेलो.
हो, आपल्या शेतात आम्ही घालतलो. कळला? कराड जसं वाढतला तशी ती वाढतीत, नाही तर खूप येऊन तरी रवतीत.
वाढते.
तवशाची बिया अर्धी घालिया, भेंडो घालिया,
भेंडो इकडे बघ.
घालिया ना ते खालते हो, त्या कोपऱ्यात बिया असत ढिगारे. ताईसोबत करूया पटपट. काय कारला, तवशी, ह्या काय दोडक्या, भेंडो, ह्या काय कारला, काय कारला ह्या दुकानचा वाटतं पॅकेटातला. आणि ह्या गावठी आहे, म्हणजे कोणतरी असा बी सुकवून ठेवलेलं. हे मुळे होत. ह्या पण कारला दुकानचं आणि ह्या पण दुकानचे.
इतके किती आणलं?
हे मी ना आणू काय वाटतं ते दोडक्याचे, पप्पानी बी आणले नाही दुकानचे, का मीच घेतलंय काय माहिती. ताईसोबत करू लागे पटपट. चला पावसाच्या आधी घालून घेऊया पटपट. तवशाची घालता आधी, बाकीची नाही घालूची दोडकी बिडकी.
घालतलंय ना
कधी तवशी आवडतात म्हणून आधी तवशी घेतले. पट घालून घेऊया. ताई घालता पाठीमागे. घालू काय मी?
घालतो. ह्याच्यात ना मुंग्या होत, त्याच्यात नाही घालत मी.
काळू कोल्लो ताईकच घालून दे. ताईचा हात जरा बरं, माझ्या हातीन जगणार नाही झाडा.
घालू नाही त्याच्यात कारला.
दमक झाला आज.
माका दोडकी आवडते, मी दोडकी घालते. मग भेंडी आवडते.
भेंडे खंय घालतलो सांग?
भेंडी घराकडे घालू.
खडे घराकडे घालूया. आणि कारली खंय घालूया? नका बिका कशी झाली आधी जाऊन क्लीन करूया हात. चल कारली घालूया. जाऊया घराकडे, पाऊस येता वाटून मोठं.